नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे मराठी किचन एक्सप्रेसमध्ये. मंडळी, आज संडे स्पेशलमध्ये आपण पाहणार आहे बासुंदीची recipe. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. बासुंदी करण्यासाठी मी इथे एक पसरट भांडं घेतलं आहे आणि याला गॅसवर ठेवली आहे. आता गॅसेचा आच मंद ठेवून यात मी एक वाटी इतकं पाणी घालत आहे. पाणी घातल्याबरोबरच मी इथे एक लिटर दुधाचा वापर केली आहे. इथे मी म्हशीचं दूध वापरली आहे. तुम्ही इथे फुल क्रीम दूध असतो ना, त्याचाच वापर बासुंदी करण्यासाठी करा. याने बासुंदी अगदी thick आणि घट्ट होते. इथे सुरुवातीला एक वाटी पाणी घातल्यामुळे जे दूध आहे ते तळाला कधीही चिटकणार नाही, त्यामुळे पाण्याचा वापर करत जावा. आता मंद आचेवर आपल्याला हे दूध चांगल्या पद्धतीनं उकळून घ्यायचं आहे. साधारणतः एक दहा मिनिटांसाठी आपल्याला दूध मंद आचेवर चांगल्या पद्धतीनं गरम होऊ द्यायचं आहे. साधारणतः एक दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता दुधावर एक हलकीशी साय आली आहे. आता या स्टेजला साधारणतः एक पाव किलो khawa घेतली आहे आणि याचा वापर या बासुंदी करण्यामध्ये करणार आहे. तर सुरुवातीला हे khawa जे आहे ते जरा सॉफ्ट आहे, त्यामुळे थोडंसं ह्याला मळून घेऊया, थोडं मॅश करून घेऊया. आणि khawa थोडंसं मळून घेतल्यानंतरनं इथे मी या खव्याचं घट्ट असं पेस्ट बनवत आहे. तर त्यासाठी जे दूध आपण तापत ठेवलं आहे ना, त्या दुधातलं एक वाटी दूध इतकं काढून घेतली आहे आणि तेच एक वाटी गरम दूध या खव्यामध्ये घालत आहे आणि याचं एक चांगलं पेस्ट करून घेत आहे. khawa चांगल्या पद्धतीनं गरम दुधामध्ये मिक्स करून घ्या. khawa दुधामध्ये मिक्स करून घेत असताना यामध्ये लम्प्स किंवा गाठे राहिले तरी चालतील. नंतरनं आपण हे khawa दुधामध्ये घालणार आहे आणि त्यानंतरनं त्याला उकळवणार आहे, त्यामुळे हे सर्व गाठे निघून जातील. त्यामुळे गाठे राहिले तरी काळजी करू नका. तर तुम्ही ते पाहू शकता गॅसेचा आच अजूनसुद्धा मंदवरच आहे आणि हे दूध सतत तापतच आहे. आता याच दुधामध्ये जे आपण खव्याचं एक घट्ट असं पेस्ट बनवलं होतं ते मिक्स करणार आहोत. khawa ॲड केल्यानंतरनं दूध चांगल्या पद्धतीनं मिक्स करत राहावा, त्यामुळे खव्यातले जे गाठे आहेत ते निघून जातील आणि या दुधामध्ये मिक्स होतील. आता मी या recipe मध्ये दुधाला जास्त न आटवता खव्याचा वापर करून बासुंदी झटपट तयार करत आहे. पण जर तुम्हाला खव्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पूर्णपणे दुधाचा वापर करून सुद्धा बासुंदी करू शकता.
पण त्याला दूध पण जास्त लागेल आणि आटवण्याचा जो वेळ आहे तो सुद्धा चांगला द्यावा लागेल आणि त्या recipe मध्ये मेहनतसुद्धा थोडी जास्तच आहे. त्यामुळे अगदी झटपट आणि काही मिनिटात होणारी ही बासुंदी मी तुमच्यासोबत share करत आहे. khawa ॲड केल्यानंतर ना आपल्याला दूध चांगल्या पद्धतीनं गरम होऊ द्यायचं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे दूध हलवत राहायचं आहे. दूध गरम होत असताना दुधावरची जी साय असते ते चमच्याच्या साहाय्याने बाजूला करत राहावा. बासुंदी करत असताना एक महत्त्वाची टीप म्हणजे इथे गॅसेचं जे आच असते ते मंदवरच ठेवायला पाहिजे. जर तुम्ही हाय किंवा मीडियम करायला गेलात तर साय गोळा होणार नाही, त्यामुळे गॅसेचं जे आच आहे ते मंद किंवा लोवरच ठेवा. जसजसे दूध गरम होत जाईल ना तसतसं हे दूध घट्ट होत जाईल. आपल्याला साधारणतः वीस मिनिटे हे दूध मंद आचेवर तापवत राहायचं आहे. दुधामध्ये khawa ॲड केल्यानंतर साधारणतः वीस मिनिटांसाठी आपल्याला दूध चांगल्या पद्धतीनं तापवत राहायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. आता khawa ॲड केल्यापासून पंधरा मिनिटांनी आपल्याला या स्टेजला साखरेचा वापर या बासुंदीमध्ये करायचा आहे. मी इथे साधारणतः एक वाटी साखरेचा वापर या बासुंदीमध्ये केली आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे ब्राऊन शुगरचा वापर या बासुंदीमध्ये करत आहे. याने एक चांगला रंगसुद्धा येतो, त्यामुळे मी ब्राऊन शुगरचा वापर केली आहे, पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे ब्राऊन sugar नसेल तर तुम्ही साधं साखरसुद्धा या बासुंदीमध्ये घालू शकता. बासुंदीमध्ये साखर ॲड केल्यानंतर ना अजून एक पाच मिनिटांसाठी हे बासुंदी आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचे, उकळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बासुंदी वीस मिनिटांसाठी आपल्याला गॅसवर उकळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला दूध कितपत होतं आणि ते आटून आटून कितपत उरलं आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. साधारणतः एक वीस मिनिटांनंतर ना गॅस इथे तुम्ही बंद करून टाका. तुम्ही पाहू शकता इथे आपली बासुंदी तयार आहे. सध्याला ही बासुंदी खूप गरम आहे, त्यामुळे तुम्हाला इथे थोडीशी पातळ वाटत असेल, पण एकदा का हे दूध थंड झालं तर मग हे एकदम घट्ट आणि दाणेदार अशी बासुंदी आपली इथे तयार होऊन जाईल. आता सध्याला साधारणतः एक दोन तासासाठी बासुंदी बाहेर ठेवा आणि एकदा का दूध थंड झालं की त्यानंतरनं हे बासुंदी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि एक तासानंतरनं तुम्ही या बासुंदीचा आस्वाद घेऊ शकता. खूपच मस्त, घट्ट आणि एकदम लच्छेदार अशी बासुंदी आपली इथे तयार आहे. मंडळी, तुम्हाला ही माझी बासुंदीची recipe कशी वाटली हे नक्की कळवा आणि video आवडले असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन recipe सोबत. तोवर बाय बाय.